Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
लोकसभा मतदारसंघाच्या निकालाचे महाकव्हरेज उद्या दिनांक 4 जून 2024 रोजी सकाळपासून दिवसभर वेळोवेळी मतमोजणी स्थळ वेअरहाऊस अंबड नाशिक या ठिकाणाहून ताजे अपडेट महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. म्हणून बघायला विसरू नका Maharashtra Kranti News. Vinchur येथे भर दिवसा कांदा व्यापाऱ्यांना अज्ञात चोरट्यांनी लुटल्याची घटना येथील तीन पाटी इथे घडली आहे. याबाबत लासलगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे कांदा व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालंय. विंचूर येथील उपबाजार आवारातील कांदा व्यापारी सचिन परदेशी हे दुपारी शेतकऱ्यांना कांद्याचे पैसे अदा करण्यासाठी बँकेतून 6 लाख रुपयांची रोकड घेऊन लासलगावकडून दुचाकीवरून विंचूरच्या दिशेने येत असताना पाठीमागून दुचाकीवरून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी येथील वर्दळीचे ठिकाण असलेले प्रभू श्रीराम चौक तीन पाटी इथे चालू दुचाकीवरून कांदा व्यापारी सचिन परदेशी यांच्या हातातील रोख रक्कम असलेली पिशवी हिसकावून घेऊन पोबारा केलाय. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.